महिला आयोग कशासाठी असतो? महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी का आरोपी बचाव करण्यासाठी? हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही आपणास मागणी करत आहे की सर्व पक्षांनी मागणी केलेली आहे, SIT स्थापन करण्यात यावी, याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि आरोपींना कठोर शासन करण्यात यावे. अजून फलटण तालुक्यामध्ये एका महिला डॉक्टरने त्यांना त्रास झाल्यामुळे त्यांनी अशी बातमी समोर आली आहे. यामुळे राज्य हादरलेले आहे. राज्यातील जनता यामुळे संताप व्यक्त करताना दिसत आहे. सर्व पक्षीय नेते या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी सुद्धा मागणी करत आहे. महाराष्ट्र हे राज्य मा जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचे राज्य आहे, तरी सुद्धा महिला सुरक्षित राज्यामध्ये नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, तरी सुद्धा महिला सुरक्षित नाही. ही अत्यंत खेदाची आणि वेदनादायी बाब आहे. हे प्रकरण झाल्यानंतर काल महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी या ठिकाणी जाऊन पत्रकार परिषद घेतली, काही बाबी समोर आणल्या. या बाबी समोर आणल्यानंतर जी महिला डॉक्टर आहे त्यांच्या कुटुंबांनी स्पष्टपणे आरोप केलेला आहे की महिला आयोगाच्या अध्यक्ष यांनी महिला डॉक्टरांचे ज्या केली त्या महिला डॉक्टरांचे केलेला आहे असा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. महाराष्ट्र राज्यातील जनता आपल्याला प्रश्न विचारत आहे की हा महिला आयोग आहे का आरोपी बचाव आयोग आहे? माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही आपणास मागणी करत आहे की सर्व पक्षांनी मागणी केलेली आहे, SIT स्थापन करण्यात यावी, याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि आरोपींना कठोर शासन करण्यात यावे. अजूनपर्यंत सखोल चौकशी झालेली नाही, तरी सुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर या बाबी कशा समोर आणत आहेत हा प्रश्न पडलेला आहे राज्यातील जनतेला. महिला आयोग कशासाठी असतो? महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी का आरोपी बचाव करण्यासाठी? हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही आपणास मागणी करत आहे की या प्रकरणामध्ये आपण वैयक्तिक लक्ष द्यावं आणि या महिलेला, महिला डॉक्टर कुटुंबाला त्वरित न्याय मिळवून द्यावा. आणि महिला अध्यक्षा, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, बाबी समोर आणलेलं आहे, सखोल चौकशी न होता याची गंभीर दखल घ्यावी आणि तत्काळ त्यांचा महिला आयोग अध्यक्षपदाचा तत्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपल्याला.